Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Role.
आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी सर. सर, कालचा जो संपूर्ण राडा झाला त्यानंतर गुन्हे दाखल झाले आहेत आणि त्यात एक दुर्दैवी घटना सुद्धा समोर झालेली आलेली आहे की मनसेचा एक कार्यकर्ता जो आहे हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झालेला आहे. संपूर्ण या विषयाकडे पाहता आज तुमचे नियोजित कार्यक्रम असतील किंवा राष्ट्रवादीकडून निघालेला मूक मोर्चा असेल, या संदर्भात काय माहिती द्याल?
कालचा राडा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. कशा प्रकारे झुंडशाही प्रवृत्तीच्या तरुणांनी हल्ले केले हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. आणि त्या हल्ल्यानंतर सायंकाळी मनसेच्या एका पदाधिकाऱ्यांचा, ज्यांचा माझा काही फारसा परिचय नाही, पण दुर्दैवानं एक होमिओपॅथीचा असलेला विद्यार्थी, त्याला दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल मी संवेदना व्यक्त केल्या. मात्र आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावनासुद्धा खूप तीव्र आहेत. त्यामुळे संविधानिक मार्गानं आमचा जो अकरा वाजताचा आजचा नियोजित मोर्चा होता तो साधारणपणे आता मला कळतंय की दुपारी दोन वाजता होईल असं मला कळतंय. आणि माझे जे नियोजित कार्यक्रम होते त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादांचे आठ दिवस भरगच्च कार्यक्रम अकोला जिल्ह्यामध्ये असताना समारोपीय कार्यक्रम जो होता तो श्रद्धासागर अकोट येथे वारकरी संप्रदायाचा महासन्मान मेळावा होता. पण या महासन्मान मेळावा आम्ही पुढे ढकलला, कारण एका मनसेच्या कार्यकर्त्याचं जे दुःखद निधन झालं तो पक्षापेक्षाही तो एक जिल्ह्यातला व्यक्ती आहे, एक माणूस आहे आणि एक माणुसकीचं प्रतीक म्हणजे सगळ्यांना ते संवेदना असल्या पाहिजे. त्याच्यामुळे माझे नियोजित कार्यक्रम मी रद्द केलेले आहेत.
दादा, या संपूर्ण प्रकरणानंतर आता एक दुसऱ्यावर जे कटाक्ष करत आहे, संदीप देशपांडेंनी तुम्हाला एका अपशब्दात बोललेले आहे. नेमकं कसं उत्तर झाले, हे थांबलं पाहिजे की नाही कुठे?
हां हां. हो हो अनिकेत
नाही, संदीप देशपांडे हा वायफळ बोलण्यात आणि होपलेस वागण्यात प्रसिद्ध आहे. तो असेल, आणखी त्याचे पक्षाचे दोन चार तुकार प्रवक्ते असतील, त्यांना काय मला नाही वाटत असं उत्तर द्यावं. शेवटी एखादा कोणी भुंकला तर त्याच्या उत्तर दिलंच पाहिजे असं नाही, त्याला बोलू द्या ना. शिशुपाल शंभर अपराध करेपर्यंत शांत बसायचं असतं, त्याला बोलू द्या. तो जितका भुंकेल आम्ही पण तितकं बघू.
काल तुम्ही एक विनवणी या ठिकाणी केलेली आहे राज ठाकरेंना की तुमचा कार्यकर्ता या ठिकाणी दुर्दैवी त्याचा मृत्यू झालेला आहे, तुम्ही यावं. आज मनसेचे जे आम्हाला माहिती मिळते ते फक्त दोनच जे तिसऱ्या फळीतले नेते आहेत ते या ठिकाणी येतात, तुमचा मोठा नेता येत नाही.
लाईट ते गाणं लावून काय
फोन चालू आहे ना.
हो.
त्यांनी यायला पाहिजे. पक्षासाठी जर त्या तरुणांना बलिदान दिलं असेल, वास्तविक त्याचा बिचाराचा काही दोष नव्हता. या चिथावणी देणारा जो मुख्य आरोपी आहे तो अजून फरार आहे, पण त्या चिथावणीच्या प्रवाहामध्ये प्रवाहामध्ये साधारणपणे ही दुर्दैवी घटना घडली.
हो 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 मी
तर जसं आता ह्या घटना घडल्यानंतर दुसऱ्याच मिनिटाला अजितदादांचा आम्हाला फोन आला की काय झालं, परिवार सुरक्षित आहे का, हां तू सुरक्षित आहेस का, काही हल्ला वगैरे झाला का.
हो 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 ठीक
ही नेत्यांनी काळजी घ्यायची असते.
सांग सामने.
त्यांनी इमर्जन्सी फ्लाईट घेऊन यायला पाहिजे. आता शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे. अर्थातच आता एवढा व्यस्त व्यक्ती येईल की नाही मला शंकाच आहे, पण त्या कुटुंबाचं सांत्वन करायला त्यांनी स्वतः यायला पाहिजे होता.
एक शेवटचा प्रश्न, जसा तुम्ही म्हणलात की
हो हो अमोल बोलतो मी.
नेत्यांनी चिथावणीखोर भाषण दिलेलं त्यामुळे हे संपूर्ण झालं, पण या प्रकरणात चिथावणीखोर म्हणजे कट कारस्थान रचल्या गेले अशा प्रकारचा गुन्हा या ठिकाणी पोलिसांनी दाखल केलेला आहे.
हो तेच होतं ना मग पत्रकार परिषदेच्या वेळेस तो जो काय तो कर्ण बाळा का कोण आहे तो दुसऱ्या ठिकाणाहून येतो, तो तिथे कट रचतो, आठ दिवसात त्याला संपवा असं म्हणतो, चिथावणी देतो आणि चिथावणीचा व्हिडिओ तुम्हीच प्रसारित केला सर्व मीडियाने.
हां. हो हो हो. लाईव्ह.
त्याच्यामुळे कट कारस्थान तिथं शिजलं होतं जीव घेण्याचं, पण जनतेच्या आशीर्वादानं मी सुरक्षित आहे.